मंगसुळी कर्नाटक येथून मिरज बेडग रस्त्यावरून रत्नागिरी या ठिकाणी बेकायदेशीरपणे गुटखा आणि सुगंधी तंबाखूची महिंद्रा थार गाडीतून वाहतूक करत असताना बेडग आडवा रस्ता या ठिकाणी मिरज ग्रामीण पोलिसांनी एकाला अटक केली. संकेत शिवाजी चव्हाण, वय वीस, राहणार रत्नागिरी असे अटक करण्यात आलेल्या इसमाचे नाव आहे. मंगसुळी कर्नाटक या ठिकाणाहून बेडग मार्गे अवैध गुटखा व सुगंधित तंबाखू वाहतूक होणार असल्याची माहिती मिरज ग्रामीण पोलिसांना मिळाल्यानंतर बेडग आडवा रस्ता या ठिकाणी पोलिसांनी सापळा लावला. यावेळी मंगसुळीतून बेडग मार्गे विना नंबर प्लेटची महिंद्रा थार गाडी आल्याचे आढळून आले. सदरची गाडी अडवून तपासणी केली असता या गाडीमध्ये बेकायदेशीररित्या गुटखा व अवैध सुगंधी तंबाखूचा साठा आढळून आला. सदर याबाबत चालकाला विचारले असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तरे दिली. सदर त्याला ताब्यात घेऊन मिरज ग्रामीण पोलिसात आणण्यात आले. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर महिंद्रा थार गाडी, मोबाईल असा एकूण सोळा लाख एकसष्ट हजार दोनशे रुपयेचा मुद्देमाल मिरज ग्रामीण पोलिसांनी जप्त केला आहे. सदरची कारवाई मिरज ग्रामीण पोलीस निरीक्षक अजित सिद यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गुरव, अझर मुलानी, प्रकाश साळुंके, प्रवीण यादव, वसंत कांबळे, सागर कोरे, स्वप्नील भोसले यांच्या पथकाने केली.